सहकार खात्यामार्फत माहिती घेऊन ज्या बँकांचं कामकाज उत्कृष्ट आहे त्या बँकांना स्वतःहून भेट देऊन तेथील कामकाजाची मी माहिती घेत असतो. त्यात नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँक शंभर टक्के उत्तीर्ण झाली आहे. म्हणून या बँकेला आवर्जून भेट देण्यासाठी मी आलो आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय सहकार मंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांनी काढले. त्यामुळे बँकेची शासन दरबारी उत्कृष्ट बँक म्हणून पत वाढली आहे. मोहोळ नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी व्यापारी बँकेस सदिच्छा भेट दिली. बँकेचे चेअरमन दत्ता गायकवाड आणि कार्यकारी व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे यांनी त्यांचे स्वागत केले. प्रारंभी बँकेचे ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी प्रास्ताविकातून बँकेच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेतला.
आणि सहकार चळवळ ही महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि थोड्याफार राज्यामध्ये थोडीफार आहे, परंतु या सहकार चळवळीमध्ये खऱ्या अर्थानं राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची चळवळ आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जी काही सहकार चळवळ बदनाम झाली किंवा सहकार चळवळीमध्ये जे काही लोक निवडून यायचे आणि त्यांना असं वाटायची की ही संस्था म्हणजे जशी काही माझ्या बापाची आहे की काय, आणि अशा पद्धतीने त्या संस्थेमध्ये जेव्हा कारभार होतो त्या संस्था त्या ठिकाणी बंद पडतात. आणि म्हणून या ठिकाणी सहकार चळवळ किंवा सहकार संस्था बंद होणं हे आपल्या दृष्टीने अतिशय घातक आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही पक्षाचा विचार करणार, आम्ही सर्व वेगवेगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी, भारतीय जनता पक्षाचे आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, शिंदे गट आहे, सर्व आहे, परंतु आम्ही आमचे राजकीय जोडे बाहेर बाहेर काढून या ठिकाणी संस्थेमध्ये काम करत असतो. आणि म्हणूनच आज उत्तर महाराष्ट्रामध्ये अभिमानाने सांगतो की एक नंबरची संस्था जर कुठली असेल तर ती आपली संस्था. त्या ठिकाणी आतापर्यंत एकवीस पारितोषिक आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहे. आणि साहेब, खऱ्या अर्थानं पूर्वी केंद्रामध्ये सहकार खातं नव्हतं, गेल्या तीन वर्षापासून त्या ठिकाणी सहकार खातं निर्माण केलं, ते अतिशय गरजेचं होतं. अमित शाह आहे, आपण आहे, या ठिकाणी आपल्याला आठवत असेल मी जे काही आमचं बँकेचं असोसिएशन आहे त्यांच्या वतीने नाशिकमध्ये एक सहकार परिषद त्या ठिकाणी घेतली होती. त्यावेळचे राज्यमंत्री त्या ठिकाणी आले, अमित शाह स्वतः येणार होते, परंतु अचानक काही कारणामुळे ते आले नाही. त्या ठिकाणी देखील बँकांची अडचण काय, बँकेचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आम्ही त्या माध्यमामधून त्या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आपण आपलं मी मुंबईला ज्यावेळेस कार्यक्रम होता त्यावेळेस आपले विचार ऐकले, आपल्याला सहकाराबद्दल काय वाटतं ते आम्ही ऐकलेले, आणि त्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या संस्था अडचणी, जिथं भ्रष्टाचार झाला असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्या मताचं आम्ही आहोत. परंतु कारण नसताना काही वेळेस रिझर्व्ह बँकेचे लोक त्रास देतात, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. संस्था टिकल्या पाहिजे, संस्था वाढल्या पाहिजे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आपण सहकार मंत्री आहे, आपण महाराष्ट्राचे आहे आणि मग ही सुरुवात सहकारची महाराष्ट्रापासून झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्या हातून या महाराष्ट्राच्या सहकाराचं काम चांगलं होईल.
इथले जे व्यापारी मंडळी होती त्यांनी त्या व्यापाऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या बँकेची स्थापना केली. अवघ्या त्रेसष्ट हजारच्या भाग भांडवलावर बँकेची सुरुवात झाली आणि आज जर आपण पाहिलं तर आम्ही जवळजवळ साडे अकराशे कोटीचा व्यवसाय या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आमचं डिपॉझिट सातशेच्या जवळपास आहे आणि आम्ही साडेचार साडेचारशे कोटीच्या ठेवी या ठिकाणी कर्ज वाटलेले आहे.
कर्ज कर्ज कर्ज
सातशे कोटीच्या ठेवी आमच्याकडे जवळपास आहेत. खरं तर या ठिकाणी आम्ही आमची आमचं कॉलेज संपल्यानंतर राजकीय जीवनाची सुरुवात झाली तर आम्हाला लोकांनी संधी दिली आणि जे काही व्यापारी मंडळींनी ज्या उद्देशाने ही बँक स्थापन केलेली होती तो उद्देश आम्ही सातत्याने त्यांच्याबरोबर राहून खूप शिकलो. पंधरा वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं. नंतरच्या काळामध्ये नाशिकमधल्या सहकाराला थोडी घरघर लागली. नाशिकच्या दोन तीन बँका आमच्या बुडाल्या आणि लोकांनी डिपॉझिट काढायला सुरुवात केली. तो एकोणीसशे आपलं दोन हजार सहाचा काळ होता. आमच्या बँकेच्या ठेवी पावणे दोनशे कोटी होत्या, त्याच्यावरून एकशे अकरा कोटीपर्यंत खाली आल्या आणि बँकेचा एन पी ए त्रेचाळीस टक्के झाला साहेब. लोक पैसे भरायला तयार होत नव्हते आणि ह्या परिस्थितीनंतरच्या काळामध्ये ही बँक कुठंतरी विलीन करावी असे प्रस्ताव आम्हाला यायला लागले आणि मीन वाईल इलेक्शन लागलं. त्यानंतर बरेचसे जुने मंडळी या ठिकाणी सोडून गेले, पण दत्ताजी आणि मी आम्ही दोघांनी पॅनल बनवून लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्ही त्यावेळेला सुपरवायझरी ऍक्शन आमच्या बँकेवर चालू होती. दर तीन महिन्याला आम्हाला तिथं बोलवलं जायचं. बँक बरखास्त व्हायची वेळ आलेली होती, परंतु आम्ही सगळ्यांनी संचालक मंडळ आणि कर्मचारी यांनी मिळून ही बँक वाचवली.
असाही आग्रह केला की आपल्या एक उत्तर महाराष्ट्रातली खूप चांगली बँक आहे, संपूर्ण विभागामध्ये खूप चांगलं काम त्यांचं चालतं. त्यामुळे आपल्याला नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेला एकदा आज आपण चाललो तर एकदा आपण त्यांना भेटलं पाहिजे. मलाही आज वाटलं की मग प्रवास आहे आणि आपल्याला दिलेलं काम पण आहे, तर त्या कामात एखाद्या चांगल्या संस्थेला भेटता येईल या उद्देशाने, या भावनेतनं आज आपल्या बँकेमध्ये येण्याचा योग आला. आपले अध्यक्ष माननीय गायकवाड साहेब असतील, आपले व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष कादिंगळे साहेब असतील, डी डी आर इथं उपस्थित आमचे सुनील राव आहेत, लक्ष्मणजी आहेत, आपण सर्वच संचालक आहात, आमचे नेते इथं बसलेले आहेत फडके साहेब आणि बाकी सगळेच आपण बँकेचे प्रमुख मंडळी आहात. खरं तर मगाशी अध्यक्ष म्हणाले तसंच आहे की महाराष्ट्रातला सहकार हा देशामध्ये आपला परिचित आहे. त्यामुळे देशामध्ये सहकार म्हटलं की पहिलं नाव महाराष्ट्र येतं. स्वाभाविकपणे शंभर वर्षापेक्षा जास्त एक मोठी परंपरा या राज्याला सहकाराची आहे.
मग आपल्या जिल्हा सहकारी बँक असतील, राज्य सहकारी बँक असतील, दूध संघ असतील, सूतगिरणी असतील, कारखाने असतील, एक मोठा व्याप आपला या राज्याचा सहकारामध्ये आहे जो पूर्ण देश जाणतो. शेवटी सहकार हा विश्वासार्हतेवरती चालतो. एखादी संस्था सहकारात चालवायची असेल तर त्याला विश्वासार्हता खूप महत्वाची आहे. आणि मी जेव्हा हे सगळं आपल्या बँकेचं इथं आल्यानंतर सगळी काम पाहत होतो, खूप महत्वाचं आहे की आज सत्याहत्तर हजार सभासद एखाद्या सहकारी संस्थेचे बँकेचं असणं हे काही छोटं काम नाही. याचाच अर्थ बँक चांगलं काम करते, बँकेने लोकांमध्ये जनमानसामध्ये विश्वास संपादन केला, त्याचंच हे प्रतीक आहे की तुमची आज सभासद संख्या इतकी मोठी आहे. बाकी एकूणच कामाचा विषय जर पाहिला तर अगदी नेट एन पी ए सुद्धा झिरो आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय जवळजवळ बाराशे कोटी साडे अकराशे कोटीच्या जवळपास व्यवसाय आपण करताय. मला वाटतं एक अत्यंत एक समृद्ध शक्तिशाली अशा पद्धतीचं एक व्यवस्था बँकेची असं म्हणायला हरकत नाही.
तर अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी बँकेला मिळालेले पुरस्कार, बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे योगदान याबाबत सविस्तर माहिती दिली. आभार संचालक सुनील आडके यांनी मानले. या प्रसंगी फैयाज मुलाणी, लक्ष्मण सावजी, प्रशांत पेनमहाले, विक्रम कोठोळे, बँकेचे संचालक अरुण जाधव, वसंत रिंगळे, मनोहर कोरडे, योगेश नागरे, नितीन खोले, रमेश धोंगडे, संचालिका रंजना बोराडे, कमल आढाव, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, कर्मचारी प्रतिनिधी यशवंत पो पागरेरे, मंगेश फडोळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी एकनाथ कदम, संजय हिंगे, लक्ष्मण गवळी, व्यवस्थापक मंडळ सदस्या हर्षदा पवार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.